Sandy Steel, UPVC fitting, sanitary fitting, bath fitting, PVC fitting आणि सगळ्या प्रकारचे बिल्डिंग मटेरियल होलसेल दरात मिळेल. आमचा पत्ता मुंबई गोवा महामार्ग नजीक, हुमरमळा. संपर्क 7387380014, 8329800365. आज 20 फेब्रुवारी 2025 रोजी तेल कंपन्यांनी आजचे पेट्रोल आणि डिझेलचे नवीन दर जाहीर केले. आजकाल अनेक जण दुचाकी आणि चारचाकी वाहनांचा उपयोग करतात, त्यामुळे पेट्रोल आणि डिझेलच्या किमती वाढल्या की त्याचा परिणाम खिशावर होतो आणि एकूणच महिन्याच्या बजेटवरही परिणाम होताना दिसतो. त्यामुळे पेट्रोल आणि डिझेलचे दर कमी असतील तर तुमच्या खिशावरील ताण देखील कमी होतो. पण आजचे दर पाहता महाराष्ट्रातील काही शहरांमध्ये पेट्रोल आणि डिझेलचे दर किंचित वाढल्याचं दिसून आलंय. रायगड जिल्ह्यामध्ये 103 रुपये 75 पैसे प्रति लिटर पेट्रोलची किमती वाढल्या आहेत, तर डिझेलमध्ये 90 रुपये 27 पैसे प्रति लिटर डिझेल झालेलं आहे. Ratnagiri जिल्ह्यात 105 रुपये 50 पैसे पेट्रोल प्रति लिटर झालंय, तर डिझेलमध्ये 92 रुपये 3 पैसे प्रति लिटर आणि sindhudurg जिल्ह्यामध्ये पेट्रोल 105 रुपये 50 पैसे प्रति लिटर झाले, तर डिझेलची किंमत ही 92 रुपये प्रति लिटर इतके झाले असून पेट्रोल आणि डिझेलचे हे नवीन दर वाढल्याचं दिसून आलंय. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसंच फेसबुक पेज लाईक करा, इंस्टाग्राम पेज, ट्विटर.